आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. क्रांतिसिंह नाना पाटील शैक्षणिक संकुलामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती व बालिका दिन कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त सहभागात संपन्न. जानेवारी दोन हजार पंचवीस विटा येथील क्रांतिसिंह नाना पाटील शैक्षणिक संकुलामध्ये सावित्रीबाई फुले जयंती व बालिका दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माननीय प्राध्यापक वासुदेव गुरव उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट सुभाष पाटील होते. कार्यक्रमास भाई सुभाष पवार, संस्थेचे सचिव ॲडव्होकेट नानासाहेब पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. क्रांतिसिंहांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक वासुदेव गुरव यांनी विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्याचा आढावा विविध दाखले देऊन घेतला. एखाद्या व्यक्तीला समजून घेण्यापूर्वी त्यावेळची परिस्थिती माहीत असणे आवश्यक आहे, तेव्हाच त्या व्यक्तीचे कार्य किती महान होते त्याची प्रचिती आपल्याला होते, असे मत व्यक्त केले. आजच्या युगात बहुजन समाजाच्या शिक्षणासाठी अविरत झटलेल्या फुले दाम्पत्यांचे कार्य खऱ्या अर्थाने जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करणारे क्रांतिसिंह नाना पाटील लोकविद्यापीठ हे एकमेव लोकविद्यापीठ आहे, शिक्षण संस्था आहे, या शब्दात संस्थेच्या कार्याचा त्यांनी गौरव केला. कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष पाटील यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतामध्ये फुले दाम्पत्यांनी अनंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये अनंत हाल अपेष्टा सहन करून कर्मठ सनातनी विचाराच्या विरुद्ध संघर्ष करून बहुजन समाजापर्यंत शिक्षण पोहोचवण्याचं कार्य कशा प्रकारे केलं याची माहिती विद्यार्थ्यांना दिली. फक्त शिक्षण इतकंच कार्य सावित्रीबाईंचं नव्हतं, तर समाजातील अनिष्ट रूढी परंपरांना विरोध करून समाजातील अन्याय दूर करण्यासाठी विधवा तसेच अनाथ बालकांसाठी त्यांनी केलेले कार्य आज आपण समजून घेणे, खरी सावित्री समजून घेणे खूप महत्वाचं आहे, असं मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ मीनल देशमुख यांनी केले. प्रास्ताविक श्री अरिफ देसाई यांनी केले. आभार सौ धनश्री माळी यांनी मानले. कार्यक्रमात संस्थेचे चेअरमन माननीय सुभाष पवार, संघटक ॲडव्होकेट सुभाष पाटील, प्राध्यापक आर टी कुंभार, प्राध्यापक अशोक पवार, माननीय श्री पोपटराव कुसूरकर, दोन्ही विभागाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक बहुसंख्येने उपस्थित होते. स्टार वन न्यूज वर्तमान.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.